Maharashtra ही वीरांची भूमी आहे आणि हे पुन्हा एकदा आता सिद्ध झालेलं आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य हे इथल्या व्यक्तीच्या अंगात सळसळतं, रक्तात सळसळतं आणि हेच पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आज एक खास व्यक्ती इथं आलेली आहे आणि ती म्हणजे गौरी प्रसाद महाडिक. गौरी, खूप स्वागत आहे तुमचं TV9 मध्ये आणि आज प्रत्येक जण तुम्हाला भेटायला उत्सुक आहेत आणि अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, कारण तुमची ही शौर्याची गाथा आज प्रत्येकाला ऐकायची.
Thank you.
Please welcome, please.
Thank you.
आणि गौरीचं वैशिष्ट्य म्हणजे की आता सैन्य दलात जाण्यासाठी त्या सज्ज झालेल्या आहेत आणि त्यामुळे लवकरच बंदूक घेऊन त्या आपल्याला दिसणार आहेत सीमेवरती. सगळ्यांकडनं तुम्हाला स्टँडिंग ओवेशन आहे आणि आम्हाला प्रत्येकाला गौरी तुमच्याविषयी खूप आदर आणि खूप कौतुक आहे.
Thank you.
Thank you so much तुम्ही TV9 मध्ये आलेला.
Thank you so much. Thank you, thank you.
इथं खूप मुली अशा आहेत ना ज्यांना हे सगळं जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडनं, कारण इन्स्पिरेशन आहे प्रत्येकासाठी. <laughs> रसिका आपल्यासोबत आहे. रसिका, काय विचार असं वाटतं आता, काय भावना आहेत तुझ्याकडे?
Hello.
आपण बघितलं अनेकदा थोडंसं अबला असं म्हटलं जातं मुलीला आणि मुलींनाही अनेक असं वाटतं, हे आश्चर्य वाटतं या गोष्टीचं, मात्र एक मोठं इन्स्पिरेशन समोर.
खरं तर खूप कौतुक आहे तुमचं मॅम, की खरंच आपल्या पतीसाठी तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करताय, पतींचं स्वप्न पूर्ण करताय. मला विचारायचं आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही सिलेक्ट झालात, तुम्हाला सिलेक्शन झालं तुमचं आणि कळलं की आता आपण जाणार आहोत आर्मीमध्ये, मुळात आठवण आली का सरांची? आणि जेव्हा आठवण आली तेव्हा काय तुम्हाला बोलावं असं वाटलं त्यांना, काय म्हणालात तुम्ही त्यांच्यासाठी?
मग अशी तेच वैभवला तेच सांगितलं ना, 30 डिसेंबर 2017ला मी जी रडली असेल, मी सेम तसंच जेव्हा माझं मेरिटमध्ये नाव बघितलं मी तशीच रडली आहे. मी अक्षरशः आवाज निघत नव्हता माझ्या गळ्यातनं, म्हणजे ती फिलिंग खूप वेगळी आहे आणि you can't comment, म्हणजे नाही व्यक्त करता येणार मला आत्ता की मी फायनली आर्मीमध्ये आर्मी जॉईन करणार आणि प्रसादचे स्टार्स माझ्या शोल्डर्सवर लावणार. That is the biggest tribute to him. आता पण मी बोलते मला गूजबम्प्स येत आहेत.
नक्कीच मॅम.
आणि नक्कीच गिरीश आमचा अँकर आहे खूप छान आणि त्याला देखील खूप कौतुक आहे.
येस.
आम्ही हे जेव्हा कळलं की गौरी येणार आहे इथं, प्रत्येक जण विचारत होता की किती वाजता येणार आहे, कारण खरंच प्रत्येकाने वाचलेलं आहे तुमच्याविषयी आणि याच्या अगोदर तुम्हाला पाहिलेलं आहे इथं स्टुडिओमध्ये.
Thank you. हां,
येस गिरीश,
मॅम, तुमचं खूप खूप अभिनंदन.
thank you.
म्हणजे जेव्हा तुमच्याबद्दल ऐकतो, आज तुम्हाला प्रत्यक्ष पाहिलं, खरंच खूप गर्व वाटतोय की आम्ही सगळे भारतीय आहोत आणि आमच्या भारतामध्ये अशाही महिला आहेत ज्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लढवून देशासाठी काहीतरी करतायत. 48 दिवसाची तुमची ट्रेनिंग असणार आहे. आता तुम्ही जशा दिसतायत तशा आर्मीमध्ये गेल्यानंतर तुम्ही दिसणार नाही कदाचित.
हां,
किती हार्ड असणार आहे ही ट्रेनिंग, त्याविषयी काय सांगाल?
सगळ्यात पहिले जेव्हा पहिल्या दिवशी जाऊ तेव्हा तर हे केस असे मोठे एवढे खांद्यापर्यंत कमरेपर्यंत ते सगळे कट होणार आहेत, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली मी ते आत्ताच कट करणार आणि कॅन्सर पेशंट्सला मी ते डोनेट करणार आहे, because एवढे लांब केस.
बर, यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
<laughs> एवढे लांब केस असे वेस्ट नाही करणार.
वा,
I donate to cancer patient. आणि तिकडे जाऊन तर तसं पण सोल्जर कट होतोच होतो. आणि फर्स्ट 10 डेजमध्येच टॅनिंग व्हायला सुरू होणार आहे, त्याच्यामुळे सनस्क्रीन वगैरे काही घेऊन जायची इच्छाच नाही आहे, कारण माहिती आहे की नाही काही फरक पडणार नाही आहे. मला एक प्रसंग आठवतो की आम्ही कलकत्त्याला होतो पोस्टिंगला, कलकत्त्याला पोस्टिंग होती आणि ते नुकतेच ऑफिसवरनं आले होते आणि त्यांनी त्यांची ती कॅप अशी काढून ठेवली होती.
ठीक.
आणि मला सुट्टी होती, मी घरीच होती, मी ती कॅप उचलली आणि मी जस्ट ती घालणार डोक्यात की ती कशी दिसते, का ऑब्व्हियसली सेल्फी काढायला कोणाला आवडत नाही. आणि सडनली ही साईड तिकडनं ते असे जोरात ओरडले, ती कॅप घालायची नाही. म्हणलं का, काय झालं? त्याच्यासाठी मी 49 वीक्स ट्रेनिंग घेतली आहे, मी माझं रक्त गाळलं आहे, मी माझा घाम गाळला आहे, ती अशी साधीसुधी कॅप नाही आहे जी तुला अशी सहज मिळणार नाही आहे. पण आज मला कळणार आहे की आता 49 वीक्स नंतर मला ती कॅप जेव्हा मी घालेल तेव्हा
काय असेल तो क्षण, काय असेल तो क्षण की तीच कॅप तुम्ही पुन्हा पुन्हा एकदा घालाल?
कळेल, तेव्हा मी त्यांना सांगेल की आज मी पण तेच केलं जे तुम्ही केलं, मग आता बोलू नका काय करायचं ते. <laughs>
नितीन माझा सहकारी आपल्या सोबत आहे, त्याला देखील तुम्हाला विचारायचं.
हॅलो,
नितीन,
प्रथम तुमचं अभिनंदन खूप.
thank you.
आणि तुम्ही आल्यापासून पाहतोय तुमची चेहऱ्यावर एक असा अभिमान, गर्व दिसतोय. तुम्ही आधी वकील आणि सेक्रेटरी, कंपनी सेक्रेटरी काम केलंय, तर तो अनुभव आणि आताचं झालेलं ट्रान्झॅक्शन हा एक पहिला प्रश्न. दुसरं असं की तुम्ही आता साडीमध्ये छान दिसताय मला, पण तिकडे गेल्यानंतर जो पुरुषी पूर्ण पेहराव असेल त्या तुम्ही स्वतःला ऍडजस्ट कसं करणार आहात आणि काय तुम्ही मानसिक तयारी केलेली आहे?
हां, तर मी माझा जॉब, माझा हेफ्टी पेड जॉब मी 2 जुलै 2018मध्ये सोडला, कारण मला माहिती आहे माझी एक चूक माझ्या क्लायंटला खूप मोठा लॉस करेल. म्हणून म्हटलं नाही, आपण ऑलरेडी मेंटली स्ट्रेस आहोत आणि आपण नाही हे करत आणि कंपनीला पण तरी कशाला लॉस होऊन द्यायचा, म्हणून मी ते सोडून दिलं. आणि मग मी फक्त माझ्या जॉईनिंगसाठी, प्रिपरेशनसाठीच तयार करत होती. आणि आता माहिती आता साडी तर नाही ऑब्व्हियसली, पण नाही मी तसं पण जनरली ऑफिस वेअर तर असायचं असं, पण आता युनिफॉर्म is something तुम्ही कमेंट नाही करू शकत की मेल आहे का फिमेल आहे, it is just your uniform.
आणि बाकी किती ड्रेसेस असले, साड्या असल्या तरी सुद्धा त्या युनिफॉर्मला जी शोभा आहे.
त्याच्यासमोर ती फिके आहेत बाकीचे कपडे. <laughs>
ठीक आहे, ऍब्सोल्युटली. खूप जण आहेत तिथे. गौरी, तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, काय विचारायचं?
प्रथम तुमचं तर स्वप्न, तुमची इच्छा तर पूर्ण होते, पण हा प्रवास गाठताना तुम्हाला कोणत्या अडचणी सामोऱ्या जाव्या लागल्या?
कठीण प्रश्न भरपूर. <laughs>
<laughs> तेवढाच कठीण आहे.
हां, पहिले जेव्हा 30 डिसेंबर 2017ला जेव्हा बातमी कळली होती तेव्हा आधी असं वाटलं होतं की नाही, म्हणजे हे असं काहीतरी प्रँक असेल, कारण जनरली आर्मी ऑफिसर असं प्रँक करतात. मला वाटलं की डोरमधनं बाहेर येतील आणि म्हटलं ठीक आहे. आणि मग मी 10 दिवस काही कळत नाही काय करायचं आणि काय नाही. म्हटलं आता काय करू मी? म्हणलं मी आयुष्यभर तर अशी रडू शकत नाही. म्हटलं नाही, उठायचं, युनिफॉर्म घालायचा आपल्याला, आणि तीच माझ्यासाठी, माझ्या प्रसादसाठी मोठी प्राऊडची फिलिंग असेल की त्याच्या गौरीने काहीतरी त्याच्यासाठी केलं. सॉरी, मी त्याच्या नाही, त्यांच्यासाठी. आणि मी त्यांना नेहमी आहो बोलायची, पण आता ते बऱ्याच वेळा असं होऊन जातं की त्यांच्यासाठी त्यांच्या गौरीने काहीतरी केलंय. आणि मग पहिले 3 महिने काही कळायचंच नाही की मी काय करते काय नाही. आणि मग 5 महिने मी अक्षरशः मेंटल स्ट्रेसमध्ये मी माझं 10 किलो वजन वाढवलं. मी फक्त खाल्लं खाल्लं आणि अक्षरशः लोकं बोलायचे भूक लागली, हां, जे मिळेल ते खाल्लं. आणि जेव्हा मी SSBला गेली तेव्हा मी ह्याच्यापेक्षा जाडी होती. मी 40 दिवसामध्ये मी 10 किलो वजन कमी केलं माझं.
इतकी प्रचंड मेहनत घेतली, हे खूप विशेष आहे.
आणि मी रेकमेंड झाली, मेडिकली फिट झाली, पण मेरिट आउट झाली कारण वेकन्सी एकच होती. मग म्हटलं नाही, आता परत उठायचं, परत ॲप्लिकेशन फाईल केलं. आणि यावेळेस तर मग महिनाभर फक्त रात्री 2-2:30ला झोपायचं आणि सकाळी 7ला उठायचं. पूर्ण दिवस अभ्यास, करंट अफेअर्स डोक्यात जायचे की काय वाचू आता, इंडिया पाकिस्तान वाचू, इंडिया चायना वाचू. कारण ॲट the age of 35 तुम्ही येतात आणि तुम्ही म्हणाल की मी आता अभ्यास करायला बसू, नाही, खूप सवय म्हणून.
सवय मोडलेली असते.
आणि मला आठवतं ना, माझा शेवटचा पेपर मी एप्रिल 2011ला लिहिला होता लॉचा, बस. त्याच्यानंतर आज 8 वर्षांनी परत, 7 वर्षांनी परत पेपर लिहायचा आहे, म्हणलं नाही. मी खूप खूप रायटिंग प्रॅक्टिस केली, खूप केली. माझ्या अक्षरशः असे थप्प्या पडल्यात पुस्तकांच्या, माहिती आहे. <laughs> मग रोज रिटर्न नोट्स दिले आणि मग जे माझ्याबरोबर बाकी कॅन्डिडेट्स होते त्यांना शेअर केलं. मग ते लोकं पण हा मॅम ऐसे करना वैसे करना, ये वाला व्हिडिओ देखना, मग तसंच तसंच ते एक म्हणतात ना, मला एक आठवतं डायलॉग ओम शांती ओमचा आहे. शाहरुख खान म्हणतो ना, अगर किसी दिल को आप किसी चीज़ को आप किस दिल से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने को तुम्हें मदद करती. It's the same thing. Bus SSB clear करायचं, टॉप करायचं, एवढं डोक्यात होतं.
आपलं ना इथे बुलेटिन चालू आहे, आपण बघतोय की स्नेहिल माझा सहकारी जो आहे तो इथे आहे, कारण आपण हे सगळे न्यूज रूम घेऊन गौरी यांच्याबरोबर फिरतो आणि स्टुडिओ जो आहे आमचा हा लाईव्ह असतो सतत.
अच्छा
आता एक ब्रेक चालू आहे, त्यामुळे आपण थेट स्नेहिलला विचारूया की स्नेहिलला काय विचारायचं तुम्हाला.
अच्छा,
स्नेहिल,
खरं तर मी तुम्हाला सेल्यूट करायची इच्छा आहे खूप, पण मी तुम्हाला सगळ्यांनी प्रश्न विचारले.
thank you.
माझा एक थोडा वेगळा प्रश्न आहे की तुम्ही चित्रपट वगैरे बघता का? तुमची आवडती नायिका कोणती? कारण आज एक मणिकर्णिका आम्ही थिएटरमध्ये बघितली आणि आता भारताला एक तुमच्या रूपाने नवीन मणिकर्णिका, एक नवीन झाशीची राणी मिळाली.
क्या बात,
तुमची आवडती नायिका कोणती आहे?
माझी आवडती नायिका तर माधुरी दीक्षित आहे.
आणि गाणं असं कोणतं आहे की जे तुम्ही आम्हाला ऐकून आज इथून जाऊ शकता?
अच्छा, ऐकून आवडतं गाणं
आवडतं गाणं, कारण मागे मी ऐकलं होतं तुमच्याकडून.
प्रसाद की आदमी.
दिवसात आमचं पहिलं गाणं आम्ही जे एकत्र गायलं होतं मी तेच गाऊ शकते. कभी कभी मेरे दिल में खयाल आता है.
वा, क्या बात आहे.
हे आमचं पहिलं गाणं आम्ही एकत्र गायलं होतं, तर माझ्यासाठी तेच त्यांच्यासाठी गाणं असेल आज.
खूप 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 thank you, तुम्ही खरं तर इथे आलात आणि आमच्या या बुलेटिनमध्ये खरं तर वैभव सर तुम्हाला.
<laughs> Thank you.
सौरभ माझा सहकारी आपल्यासोबत आहे. सौरभ,
नमस्कार. खरं तर म्हणजे त्यांचं जे कर्तृत्व आहे ते नक्कीच म्हणजे देशाला नाही तर जगानं हेवा करावा असं त्यांचं कर्तृत्व आहे. म्हणजे माझ्या वाचनात फक्त एक गोष्ट आली, ती जस्ट एक विचारायची होती की तुम्ही जेव्हा भोपाळला परीक्षा केंद्रावर गेला तिथे तुम्हाला 28 नंबरचा नेमका बॅच आलेला, सो त्याची नेमकी काय गोष्ट किंवा काय नेमकी आठवण आहे ती?
The thing was, माझ्या हजबंडला जेव्हा ते रेकमेंड झाले त्याच्यानंतर ना दोन तुमचं मेडिकल चालू असतं, तर त्यांना +20 हा मेडिकल चेस्ट नंबर मिळाला होता. आणि मी जेव्हा पहिल्यांदा अलाहाबादला SSBला गेले होते तेव्हा मला 28 नंबर मिळाला. म्हटलं ठीक आहे, हा कोइन्सिडन्स असू शकतो. आणि मला नंतर माझा मेडिकल नंबर 45 मिळाला. ॲक्च्युली प्रसादची बर्थडे 9 एप्रिल आहे. मी आता हे सगळं कॅल्क्युलेशन्स करते न्यूमरोलॉजीप्रमाणे की नाही की हा कनेक्शन असा कसा एवढा. तर 45 म्हणजे 9 झालं, म्हणजे 9 9 9 एप्रिल 9 एप्रिल, म्हणजे ठीक, एकदा कोइन्सिडन्स झाला. भोपाळला मला परत सेम चेस्ट नंबर 28च मिळाला आणि मला चेस्ट नंबर मेडिकलला परत 45 मिळाला. म्हटलं, आणि काय झालं होतं, मी भोपाळच्या वेळेस मी काहीतरी डॉक्युमेंटेशन करायला गेली आणि मी एकदम लास्टला आली आणि तिथे एकच चेस्ट नंबर पडला होता 45. म्हटलं अरे हे काय झालं, म्हटलं नाही हा हे कुठेतरी आहे. आणि मग मुली त्या माझ्याबरोबर होत्या ना ते की मॅम मतलब हमको पता नहीं था कि ऐसे भी होता है, but sir is with you, he has given the proof. Like yes, he is with me, he is with me. हो, तर माझं चेस्ट नंबर 28 ना खूप फेमस झालं माहिती.
thank you sir. अध्यात्माने किती सावरलंय गौरीला? खरं उत्तर.
पहिले 5 महिने तर देवाकडे बघितलं सुद्धा नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. म्हणजे बस दिवा सुद्धा लावला नाही ना, नमस्कार नाही केला, काय नाही. म्हणलं माझी काय चूक होती, मी काय केलं होतं? मी रोज माझी रामरक्षा हनुमान चालीसा वाचायची. मी प्रसादला पण त्यांच्याकडे पण हनुमान चालीसा दिली होती की नाही बाबा तुमच्यासाठी तर प्रोटेक्शन. मग आज काय झालं, तुम्ही का असं केलं? म्हणजे खूप देवाशी खूप भांडली की म्हटलं मला अजिबात बोलायचं पण नाही. म्हटलं अस्तित्व नाहीच आहे माझ्यासाठी. म्हटलं आता माझ्यासाठी माझा देव म्हणजे फक्त माझे हजबंड, बास. नाही. पण नंतर नंतर कुठेतरी रिअलाईज झालं की नाही, ते त्यांच्याकडे आहेत ना, मग आपण जर त्यांना दुखवलं तर ते त्यांना त्रास देतील. म्हणजे ती माइंडसेट झाली होती तशी. म्हणलं नाही, मग आपण मग ती भीतीपोटी का होईना देवाला नमस्कार करायला सुरुवात केली की नाही, तुम्ही त्यांना जिथे असाल कुठेच अडकू नका, मेन जिथे असाल तिथे त्यांना सुखात ठेवा, पीसमध्ये ठेवा आणि खुश ठेवा. आणि त्यांना एवढंच सांगा की मी इकडे व्यवस्थित आहे, मला जेव्हा जेव्हा ते तर रोजच लागते गरज, असं नाही आहे, पण त्यांना तेव्हा तेव्हा सुट्टी देत जा माझ्यासाठी. <laughs> फक्त एवढंच मागते मी रोज.
आणि लेफ्टनंट गौरी जेव्हा होईल, लेफ्टनंट गौरी प्रसाद महाडिक, त्या वेळेला
हां, जनरली आपण असं म्हणतो ना की आपण मिडल नेम लावत नाही, फक्त गौरी महाडिक, पण it will be always Gauri Prasad Mahadik, कारण प्रसाद महाडिक नाव पाहिजे मला तिकडे.
हो हो, आणि आम्हाला तसंच म्हणायला आवडेल. लेफ्टनंट झाल्यानंतर अशी एक गोष्ट प्रसादची जी लेफ्टनंट गौरी हिला उपयोगी पडेल, म्हणजे बायको म्हणून मी म्हणत नाहीये, पण एका आर्मी ऑफिसरकडनं एका आर्मी ऑफिसरनं एक शिकलेली गोष्ट अशी कुठली असेल जी उपयोगी पडेल तिथं?
डिटेलिंग इन वर्क, कारण मला आठवतं आम्ही जेव्हा आमची पहिली गाडी घेतली होती आणि ते त्यांच्या पोस्टवर होते, त्यांनी मला सांगितलं की गाडी डिलिव्हरी घ्यायची आहे. माझ्याकडे एक चेकलिस्ट आली 20 स्टेप्सची की ही गाडी अशी डिलिव्हरी घ्यायची आहे तुला, या दिवशी या या टायमिंगला पेमेंट करायचं आहे, मग याला या दिवशी पेमेंट करायचं आहे.
बर,
20 स्टेप्स आले आणि मी खूप वैतागलेली. म्हटलं काय रोज रोज गाडी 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 असं झालं होतं की गाडी अशी घ्यायची, गाडी तसं घ्यायचं, अशी डिलिव्हरी. म्हटलं मला आता पाड झालं आहे. तर मग तेच आहे, आता मला पण तीच सवय लागली आहे की प्रत्येक काम करताना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बारीक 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 सगळं, तर ती मला खूप उपयोगी पडणार आहे असं मला वाटतंय, खूप उपयोगी पडणार आहे. आणि स्वतःची वस्तू जागेवर ठेवणं <laughs> नाही तशी मी ठेवते, तशी नाही मी करते म्हणजे असं एकदम व्यवस्थित.
हा म्हणजे गौरी मुळात ते तसं करते की नाही करते? हा,
कारण माझ्या सासूबाईंनी त्यांना सांगितलं होतं की माणसाची परख ना त्याच्या रुमालाच्या घडीवरनं केली जाते. आणि मला मी कॉन्व्हेंट ह्याच्या कोविडमधनं शिकले तर मला एवढं ते मराठी म्हण कळायचे नाही. तर मी म्हटलं, ते म्हणाले रुमाल बघ जरा, माझा बघ. म्हटलं जाऊ द्या <laughs> एवढंच. मग ते म्हणले आई असं, आई म्हण बघितलं, आई तुला असंच म्हणेन की माणसाची परख ना त्याच्या रुमालाच्या घडीवरनं कळते.
हॉबीज काय आहेत नेमक्या गौरीला? कारण या सगळ्यामध्ये त्या हॉबीजनी पण फार मदत केली असेल.
आता वर्षभर तर मी ॲक्च्युली I was a dancer during my school days, my college days. त्याच्यानंतर मग असंच कधी कधी पार्टीमध्ये केलं होतं, पण नंतर आता वर्ष झाला काहीच केलं नाही. पण आता Prasad used to play guitar, me guitar वाजवायला सुरुवात केली, शिकायला सुरुवात केली की नाही ॲटलिस्ट कुठेतरी ती हॉबी कंटिन्यू करेल मी. आणि मला पेंटिंग करायला खूप आवडतं. मी डायरेक्ट वॉल पेंटिंग करते, असंच ब्रश घेऊन जे मनात येईल तसं. कारण आमचं कलकत्ताचं घर असं सुनसुन असं फक्त भिंती भिंती असायच्या, तर मी त्याच्यावरती भरपूर माझ्या पेंटिंग्स केल्या होत्या. <laughs> ते हॉबीज आता तर हॉबीज तर किती चेंज होतील परत. आता तर फिजिकल फिटनेसमध्ये हॉबी जास्त वाढतील माझ्या. मे बी मॅरेथॉन असेल, डेव्हिल सर्किट असेल, बरेच काही असतील.
पुन्हा सुरू एकदा. क्या बात. असं नेहमी म्हटलं जातं की ती वाचलेली ऐकलेली माणसं गेली कुठे, पुस्तकातून भेटलेली माणसं गेली कुठे, कुठे गेली नाही आहे तिथेच आहेत. आणि आज गौरी प्रसाद महाडिक यांना बघितल्यानंतर याची जाणीव होते की धैर्य काय असतं, शौर्य काय असतं आणि एखाद्या गोष्टीचं स्वप्न पाहिलं की त्याची पूर्तता करणं म्हणजे नेमकं काय असतं हे आज गौरीकडे बघून कळलेलं आहे. पुस्तकं आपण खूप वाचतो, खूप शौर्याची फिल्म्स बघतो, मणिकर्णिकाचा उल्लेख आता त्यांनी केलेला आहे. मात्र खरी मणिकर्णिका जर बघायची असेल तर गौरी प्रसाद महाडिक यांच्याकडे बघा, त्यांच्याविषयी वाचा. आणि म्हणूनच ही
मी फक्त गौरी प्रसाद महाडिक आहे, माझी आयडेंटिटी गौरी प्रसाद महाडिकच राहणार आहे.
नक्कीच, पण तुमचं शौर्य हे खूप उत्तुंग आहे ना हो? आणि प्रत्येकाला ते दीपस्तंभासारखं.
अजून तर एक पल्ला गाठला, अजून तर भरपूर गाठायचं आहे.
नक्कीच नक्कीच. आणि त्यासाठी TV9 कडनं, आमच्या परिवाराकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
असेच येत राहा आणि प्रत्येक वेळेला आम्ही इंटरव्ह्यू करू, एक नवीन स्टेप तुम्ही घेतलेली आहेत म्हणून, एक नवीन भरारी घेतलेली आहेत म्हणून. Thank you so much for coming. Thank you.
Jai Hind सगळ्यांना, जय हिंद.
Jai.